समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. आपला आजपर्यंतचा सामाजिक कार्याचा आलेख तर सर्वांना माहीतच आहे. येणाऱ्या काळात आपल्या विकास कामाचा आलेख गगनाला गवसणी घालो ही सदिच्छा. पलूस कडेगाव मतदारसंघाचा बुलंद आवाज, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दक्षिण भाग सोसायटीचे माजी चेअरमन माननीय बाळासाहेब मोहिते काका, पार्वती अर्थमुव्हरचे सर्वेसर्वा इंद्रजित मोहिते उर्फ भैया, अनिल उर्फ बाबा खराडे, बाळासाहेब काका मोहिते युवा मंच, जय किसान गणेशोत्सव मंडळ तसेच मोहिते परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना सात कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे संकल्पनेतून दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते नऊ वाजण्याच्या दरम्यान सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय व अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांमध्ये संबंधित विभागाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्वतः श्रमदान करून सर्व कार्यालय व बाहेरील परिसर यांची स्वच्छता केली आहे. या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र झालेल्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आलेली असून या अभियानामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. भिलवडी पोलीस ठाणे परिसरात देखील भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे यांच्यासह पोलीस बांधवांनीही स्वच्छता अभियानात सहभाग घेऊन भिलवडी पोलीस ठाणे परिसर स्वच्छ केला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.